नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी शंभर टक्के होणार मित्रांनो. दोन दिवसापूर्वी आर बी आयने कर्जमाफी कशी करावी, कोणत्या शेतकऱ्यांची करावी आणि शासनाला शासनाला काही गाईडलाईन दिलेल्या आहे मित्रांनो. म्हणजेच महाराष्ट्र शासनाने कर्जमाफी जर करायची ठरवलं तर बँकेने काय करावे आणि काय करू नये, कोणत्या बँकेने कर्जमाफी करावी किंवा कोणत्या बँकेने कर्जमाफी करू नये, शेतकऱ्यांची थकीत शेतकऱ्यांची करावी का रेग्युलर शेतकऱ्यांची करावी, याच्याबद्दल आर बी आयने एक रूल तयार केला मित्रांनो, सतरा पानी. म्हणजेच शेतकऱ्यांची आता कर्जमाफी होणार हे शंभर टक्के खरे आहे मित्रांनो. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांना काही गुड न्यूज मिळण्याची सुद्धा शक्यता आहे मित्रांनो. म्हणजेच काल आर बी आयने एक पत्र जारी केलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी कोणत्याही बँकेला बंधनकारक नाही असं सुद्धा राज्य शासनानं ठरवलं मित्रांनो. कारण काही रेग्युलर शेतकरी कर्जमाफी नियमित भरत असतात आणि काही शेतकरी थकीत असणारे भरू शकत नाही, पण तो अन्याय होतो. त्यामुळे आर बी आयने असे स्पष्ट सांगितले, कर्जमाफी जर करायची असेल सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी. काही रूलसुद्धा देण्यात आलेले आहे सतरा पाणी, म्हणजे राज्य शासन केव्हाही सुद्धा कर्जमाफी करू शकणार नाही असे सुद्धा काही नियम त्यात अटी टाकण्यात आलेले आहे. पण राज्य शासन सुद्धा एक पाऊल पुढेच आहे, शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी करण्याचा विचार करत आहे. त्यामुळे राज्यातील जवळपास चौतीस हजार शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये फायदा होण्याची शक्यता आहे मित्रांनो. यासाठी जवळपास चाळीस हजार कोटी रुपयाची सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर होण्याची शक्यता आहे. राज्य शासनाने यासाठी काही याद्यासुद्धा जिल्हाधिकारी यांच्याकडून मागवण्यात आलेल्या आहे. आज महाराष्ट्र राज्य शासनाची कॅबिनेट बैठक होणार आहे, त्यामुळे कर्जमाफीवर महत्त्वाची चर्चा होऊन गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे ठरवण्यात आलेले आहे मित्रांनो. तसेच शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा सुद्धा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एकत्रित दोन हप्ते मिळण्याची शक्यता आहे अशी सूत्रांनी माहिती दिली. कर्जमाफी झाल्यानंतर शेतकरी सुखी होईल आणि परत कर्ज घेण्यात मोकळे होणार. त्यामुळे येणाऱ्या पिकामध्ये म्हणजे येणाऱ्या हंगामामध्ये शेतकरी हे नव्याने कर्ज घेऊन आपल्या शेतीमध्ये हे पैसे लावू शकतात अशी शासनाची धारणा आहे. जर कर्जमाफी केली तर शासनाला सहा महिन्यात त्या बँकांना ते पैसे अदा करावे लागतात, त्या हिशोबाने ही कर्जमाफी करावी लागणार आहे असे आर बी आयने सांगितले.